Korigad महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा एक बुलंद किल्ला. ह्या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे ३०५० फूट असून गडाला चहूबाजूने तटबंदी आहे. कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगिरी, राजमाची, तिकोना, तोरणा, मुळशीचा जलाशय असा बराच मोठा प्रदेश या गडावरून दिसतो. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. उगवतीकडील राजवाट सोपी आहे, तर आंबवणे गावाकडील वाट थोडी अवघड आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे आजही आपण निघालो आहेत एका सुंदर ठिकाणाला व्हिजिट द्यायला. तर आपण चाललो आहेत मराठा साम्राज्याचं पश्चिम द्वार समजलं जाणाऱ्या कोरीगडला व्हिजिट द्यायला. आणि आज आपल्यासोबत निकिता आणि नीलम दोघीजणी आहेत. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आम्ही इथे नाईट ट्रेक करणार आहोत आणि तिकडे कॅम्पिंग करणार आहोत आणि नंतर सकाळी पूर्ण गडाची माहिती घेणार आहोत. तर चला आपला सुंदर प्रवास चालू करूया. तर मित्रांनो, आपण पोचलो आहेत कोरीगडच्या पार्किंग पॉईंटला. मागे बघतो या साईडला आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे. अंधारात दिसत नसेल कदाचित, तर हे लक्षात ठेवू शकता, इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि आपल्याला ह्या रस्त्याने थोडंसं पुढे चालत जायचं आहे आणि तिकडून आपल्याला पायवाट लागणार आहे. त्या पायवाटेने आपल्याला वरती जायचं आहे. मित्रांनो, आपल्याला ह्या साईडला जायचं आहे, पुढे ह्या रोडने पुढे जायचं आहे आणि या लाईटमध्ये कदाचित दिसेल ते मंदिर आहे समोरचं आणि मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला आपल्याला चालत जायचं आहे आणि तिकडनं मग आपल्याला एक पायवाट लागणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, या साईडला हायवे, आता अंधारात तो दिसत नाही आहे आणि हायवे लगतच या साईडला आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. इथूनच आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे.
हे बघ पायऱ्या.
तू कुठे तू?
ही पुढे गेलं.
<laughs> तर चला, अशा तऱ्हेने आपला नाईट ट्रेक चालू झालेला आहे. आपले दोन माणसं मागे आहेत. येताना फक्त दोन टॉर्च दिसत, बाकी काही दिसत नाही.
2 मिनिटं.
हे बघा मित्रांनो, ये देखो ये क्या है. अरे ये तो एक ही अलग किस्म का जानवर लग रहा है.
त्याला हातात घे ना.
अरे ये तो डायनासोर है, कुपोषित.
हातात घे.
इसको पोलियो हो गया था. ये पोलियो हुआ है इसको.
झालं, जाऊ दे बिचाराला. घाबरलं का?
उसका एक तंगड़ी छोटा है, नहीं सभी तंगड़ी छोटा है, वो भी छोटा रह गया. इसको खाना नहीं दिया.
प्रोटीन नाही मिळालं.
हाँ, ये माझ्याकडे देतो तुला प्रोटीन.
कॉम्प्लॅन नाही पिलाय कॉम्प्लॅन.
मम्मीने कॉम्प्लेन नाही पिलाया.
थांब, कर द्यावा लागेल तुला.
काय काय दिसलं तुम्हाला?
हे बघ मुंगला.
मुंगला मुंगला. ओ my God, एकदम रेअर प्राणी भेटला तुम्हाला तर.
ए कर दे इकडे आणि जाओ. हमको तुमको कर देना पडेगा. मेरा मरेल तो. गेला, बिना कर देताच गेला. चालत.
मित्रांनो, आमचं 20 मिनिटाचा ट्रेक करून झालेला आहे आणि आता आम्हाला इथे पायऱ्या लागलेल्या आहेत. जर तुम्हाला मागे दिसत असेल तर मी थोडासा पुढे जातो. हे बघा, या साईडला ह्या पायऱ्या लागलेल्या आहेत. आता पूर्ण आपल्याला वरपर्यंत पायऱ्यांनी चढून जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण थोडं वरती आल्यानंतर पायऱ्यांनी या साईडला आपल्याला एक गुहा आणि या साईडला गणपती मंदिर आहे. या गोष्टी आपण सकाळी बघणारच आहोत. आता चालूया गडाकडे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोचलो आहे महादरवाजाजवळ. हा इथे असा महादरवाजा आहे. एवढं क्लिअर विजन नाही आहे. हे बघा, हा लाकडी दरवाजा इकडे दिसतोय. तर चला आपण आता गडावरती प्रवेश करतोय. हां, हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण गडावरती पोचलेलो आहे आणि थेट आपल्या कोराई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहे. तर मागे बघताय हे कोराई देवीचं मंदिर, आतमधली मूर्ती खूप सुंदर आहे. मी तुम्हाला जस्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो बाहेरूनच. तर एवढी क्लिअर नाही दिसत आहे याच्यामध्ये. तर खूप सुंदर मूर्ती आतली, आपण सकाळी जाऊन दर्शन घेऊया. आता आपण इथे टेंट लावणार आहोत आणि आराम करणार आहोत. हे दोघी जणी इकडे बसलेले आहेत, एक इकडे बसली आणि एक इकडे, एक अंधारात बसली, ती दिसत नाही.
काय दिवस आपल्याला भेटेल वाट कसली भेटते ती.
पण नॉर्मल वाटेने गेले असते मग दुसऱ्या गावात गेले असते ना.
तर आपला टेंट लावून झालेला आहे. मागे दिसतोय तुम्हाला ऑरेंज कलरचा टेंट आपण तिकडे लावलेला आहे. आपल्याला पहिले इकडे लावायचा होता पण नाही जमलं तिकडे लावायला, म्हणून आपण तिकडे टेंट लावलेला आहे. आणि आता आपण करणार आहोत थोडीशी पेटपूजा. खूप सुंदर वातावरण वाटतं इथे, हवा पण खूप छान येते. चंद्र पण दिसतोय. तर मित्रांनो, आमची पेटपूजा झाल्यानंतर टेंट ऑलरेडी लावलेलाच आहे. तर आता आजचा दिवस आपण इथेच संपूया आणि उद्या सकाळी पुन्हा भेटूया.
सुप्रभात मित्रांनो. सुंदर असा सूर्योदय इकडे झालेला आहे आणि सकाळी सकाळी एक दुःखद घटना आपल्याबरोबर घडलेली आहे की आपला ड्रोन क्रॅश झालेला आहे दरीमध्ये आणि त्याचे भेटायचे आता काहीच चान्सेस नाहीत. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित आपल्याला काही महिने, काही दिवस जोपर्यंत नवीन ड्रोन येत नाही तोपर्यंत ड्रोन शॉट बघायला मिळणार नाही. तर मित्रांनो, सुंदर अशी सकाळ इकडे झालेली आहे आणि सकाळी सकाळीच आमची एक दुर्घटना झाली, म्हणजे आमचा ड्रोन हरवला आहे, क्रॅश झाला तो दरीमध्ये पाणी शोधण्याच्या नादात. तर it's okay, काय हरकत नाही. तर आता आपण पहिले पेटपूजा करणार आहोत आणि मग पूर्ण गडाचं दर्शन करणार आहोत, गडाची माहिती घेणार आहोत. तर यासाठी इकडे मॅगी बनवण्याची प्रोसेस चालू आहे. इकडे चूल लागलेली आहे आणि हे दोन शेफ इथे बसलेले आहेत मॅगी बनवणारे. तर आता मॅगी बनवतोय, नाश्ता बिष्टा करून आपण निघूया गडाची माहिती घ्यायला. हे बघा मित्रांनो, तिकडे आपला टेंट घडी करतायत आणि आता आपल्याला पूर्ण गड बघायला चालू करायचं आहे. आणि या साईडला आपण पाण्याच्या टाकीमध्ये चाललो आहे पाणी आणायला. तर आपण जे आता खाल्लं ते टोपं वगैरे धुण्यासाठी आपण इकडनं पाणी घ्यायला चाललो पाण्याच्या टाक्यामध्ये. हवेमध्ये केस कसे झाले ते. तर चला जाऊया पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी आणायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला नाश्ता वगैरे इकडे झालेला आहे. आपले टेंट वगैरे आपण आवरून ठेवलेलं आहे आणि मगाशी जसं सांगितलं, एक लॉस झालेला आहे, आपला ड्रोन गेलेला आहे. तर ठीक आहे, काही हरकत नाही. आपण आता आतमध्ये जाऊन कोरलाई मंदिर बघितलं, खूप सुंदर मंदिर होतं आणि खूप सुंदर देवीची मूर्ती होती. तर या देवीच्या नावावरूनच या गडाचं नाव कोराईगड असं पडलं होतं आणि त्याच शब्दाचा अपभ्रंश होऊन कोरीगड या गडाचं नाव पडलेलं आहे.
कोराईगड.
तर या गडाला कोराईगड किंवा कोरीगड असं दोन्ही म्हणतात, तर ते ह्या देवीमुळे. तर आता आपण हा गड फिरायला सुरुवात करणार आहोत, या गडाची माहिती घ्यायला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम जाणार आहोत आपण त्या तोफांकडे आणि तिकडून मग फिरून हा जो मागचा भाग आहे या साईडनी आपण पूर्ण गड फिरणार आहोत. तर चला आपण गडाची माहिती घ्यायला चालू करूया. जायचं ना?
चला.
ही बघा मित्रांनो, समोर ठेवलेली तोफ, आपण ती बघायला चाललो आहोत. ही जी समोर दिसते, इथेच आपला ड्रोन पडलाय खाली.
ड्रोन सारखंच जायला गेला ते.
इथे दिसतोय का बघा कोणाला, कुठे झाडाबिडावर अडकलाय का, झूम करून बघा. तर मित्रांनो ही बघा, इकडे एक ही तोफ ठेवलेली आहे. खूप मोठी अशी तोफ आहे ही. आणि हा इथे तोफेचा वाद घालण्याचा जो भाग आहे तो इथे दिसतो आपल्याला.
मित्रांनो, ही गडावरील सर्वात मोठी तोफ असून या तोफेचे नाव लक्ष्मी तोफ असे आहे.
मित्रांनो, ही तोफ बघून झाल्यावर आपण चाललो आहे समोरच्या बुरुजाकडे. म्हणजे हे कोराई देवीचं मंदिर आणि त्या साईडला पुढे दिसतोय तो बुरुज. त्या बुरुजाचं काम चालू आहे, पण आपण बघूया तिकडे आपल्याला एंट्री देत आहेत का. आणि त्याच्याच सोबत खाली एक दरवाजा आहे, तो आपण बघायला जाणार आहोत. तर त्या दोन गोष्टी बघून आपण मागच्या साईडला जाणार आहोत. तर चला, तर त्या दरवाजाकडे जाण्यासाठी आपल्याला इथून उतरून जायचं आहे आणि त्या साईडला खाली तो दरवाजा आहे, तो आपण बघायला जाणार आहोत. मित्रांनो, या साईडनी वरून ही तटबंदी येते आणि या साईडला काही भाग तटबंदीचा कोसळलेला आहे, तुटलेला आहे आणि मग पुढे तो परत त्या साईडला आपल्याला बघायला मिळतोय. आणि या दरवाजाला जायच्या अगोदर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं बघायला मिळतंय. ह्याच्यामध्ये पाणी सुकलेलं आहे, पाणी तर नाही आहे. हा बघा, समोर दिसतोय तो दरवाजा आपल्याला बघायचा आहे. सुंदर असा दरवाजा इकडे आपल्याला पाहायला मिळतोय. इकडून आपल्याला पुढे जायला वाट नाही आहे, ते वाट संपते.
मित्रांनो, या गडाला फारसा इतिहास नाही, पण 11 मार्च इसवी सन 1818 रोजी कर्नल प्रार्थरने या किल्ल्यावर चढाई केली. 3 दिवस लढूनही यश येईना. शेवटी गडाच्या दारुकोठारावर तोफेचा गोळा पाडून दारुकोठार नष्ट केले व किल्ल्यावर विजय मिळवला.
आपल्याला इकडे दुसरी तोफ बघायला मिळते. ही पण मोठी तोफ आहे. आपण देवीच्या मंदिराकडे होतो, तिकडे तोफ बघितली. इकडून खाली येऊन इथे महादरवाजा बघितला आणि तिकडूनच आता वर येऊन आपण या ठिकाणी आलो. इथे आपल्याला ही सुंदर तोफ बघायला मिळते. जेवढी मोठी तोफ तेवढी तिची रेंज जास्त असायची, त्यामुळे जेवढी मोठी तोफ तेवढीच तिची रेंज, लांबपर्यंतची रेंज असायची तिला. आणि या साईडला आपल्याला बघायला मिळतो तो बुरुज, त्याचं काम चालू आहे सध्या. तुमच्या हातातून तिचा फोन पडलेला आहे नवीन नवीन.
उद्घाटन झालंय गाईज. ही नेहमी असं बोलते की माझ्या हातून कधी काय पडतच नाही,
कसं वाटतंय तुला?
पडतं पडतं.
काही पडतच नाही, काय होत आता.
कसं वाटतंय तुला नवीन फोन खाली पडल्यावर?
खूप दुःख होतंय,
50,000चा फोन तुझं खाली पडल्यावर कसं वाटतंय तुला?
खूप दुःख होत.
मित्रांनो, ही बघा, ही संपूर्ण तटबंदी आपल्याला बघायला मिळते. या गडाच्या सगळ्या साईडने आपल्याला पूर्ण तटबंदी बघायला मिळते आणि इकडे काही राजवाड्याचे अवशेष बघायला मिळत आहेत. मित्रांनो, समोर दिसणारं ते कोराई देवीचं मंदिर आणि त्याच्या समोरचं ते शिल्प, त्याच्याबद्दल तर माहिती काय आहे नाही. जर तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की ते कसलं शिल्प आहे. आणि ते जे दिसतंय उंच असं, ते दीपस्तंभासारखं दिसतंय. तर तुम्हा कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. यार खूप ऊन जास्त आहे, आताशी 10:15 झालेत, पण तरी पण खूप जास्त ऊन लागतंय, कारण गडावरती पाहिजे तेवढी झाडं नाही आहेत, म्हणजे झाडं असं नाही, पूर्ण मोकळं आहे, त्यामुळे ऊन खूप जास्त लागते. बघा मित्रांनो, तटबंदीची पुनर्बांधणी इकडे होत आहे. तर बऱ्याच ठिकाणी गडावरती इकडे काम चालू आहे. त्या साईडला तिकडे बघताय तुम्ही, परत ते बुरुजाचं काम आपण बघितलेलं. तसंच असं प्रत्येक ठिकाणी इकडे काम चालू आहे. आणि जी तटबंदी आहे ती बघा तुम्हाला वरची नवीन बांधलेली दिसते. बघा, हे दगड तर जुनेच आहेत, पण जे बांधणी आहे हे बघा, ही आत्ताची नवीन बांधणी आहे.
हे जे माझ्या मागे बघताय तुम्ही, हे इथले शौचालय असायचे पूर्वीचे. जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला इकडे दिसेल, मी तुम्हाला दाखवतो. इकडे आतमध्ये तुम्ही जर हे बघितलं तर हे पूर्वीचे शौचालय, कारण की पहिले गडावरती जागता पहारा असायचा आणि शौचालयाला जाण्यासाठी टाईम तेवढा नसायचा, कारण की जागता पहारा ठेवणं गरजेचं असायचं. त्यामुळे ही सोय तटबंदीच्या खालच्या बाजूला केलेली आहे. हे बघा मित्रांनो, इथून खाली पाणी जायला जागा आहे आणि असं प्रॉपर हे त्या टायमाचं वॉशरूम होतं. आणि हे तुम्हाला तटबंदीच्या खाली प्रत्येक ठिकाणी बघायला मिळेल. मित्रांनो, हे जे अवशेष तुम्हाला दिसत आहेत ह्याच्या रचनेप्रमाणे हे कदाचित धान्य कोठारा असू शकतात, मी नक्की नाही सांगत, पण कदाचित हे धान्य कोठारा असू शकतात. आणि या साईडनी आपल्याला आता पुढे जायचं आहे, तिकडे मंदिर आणि पाण्याचं टाकं आहे ते आपल्याला बघायला जायचं आहे. एक मंदिर आपल्याला इकडे बघायला मिळतं आहे. आणि या साईडला बघितलं तर इथे तुम्हाला विरगळी आणि पुढे तलाव बघायला मिळत आहे, पण ते तलाव उन्हाळ्यात पूर्णपणे सुकलेलं आहे. आणि या साईडला बघताय तर तुम्हाला काही विरगळी बघायला मिळत आहे. एक या साईडला आहे, ही एक विरगळ आहे, त्याच्यावर बघा जर तुम्ही बघितलं तर इकडे एक शिल्प बघायला मिळतंय, एक तलवार घेतलेला माणूस, तलवार आणि ढाळ घेतलेला. म्हणजे हे एक म्हणजे आपण ह्या विरगळीला वीराचं प्रतीक म्हणून मानतो की त्या एका लढाईमध्ये तो कैलासवासी झालेला आहे. आणि ही एक विरगळ आहे, इथे तुम्हाला या विरगळीवरती एक पुष्पाचं शिल्प पाहायला मिळतंय आणि समोर आहे मंदिर. नाही, आणि हे जे मंदिर आहे आतमध्ये हे मारुती रायाचं मंदिर आहे आणि आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे. पण आज जाऊन बघूया. गणपती बाप्पा मोरया, बजरंगबली की जय. हे बघा, इकडे एक तलाव बघायला मिळतंय, पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे. आणि ह्या मंदिरात आपण बघितलं मारुती राय आणि गणपतीचं. समोर ती तटबंदी दिसते पूर्ण गडाला अशी पूर्ण फिरून. आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे, तिकडे तो बुरुज आहे त्या साईडला. त्या अगोदर इकडे एक पाण्याचं टाका आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एक पाण्याचं टाकं आहे. हो, या साईडला आपल्याला अजून एक पाण्याचा तलाव दिसतोय. पाणी पण तितकंसं शुद्ध नाही आहे आणि पूर्ण शेवाळ आहे त्याच्यामध्ये. पिण्याचं पाणी आपल्याला पुढे टाक्यांमध्ये मिळणार आहे. तर त्याआधी आपण ह्या साईडला ह्या तटबंदीवरून त्या समोरच्या बुरुजाकडे जायचं आहे. तर चला, दोन मंडळी खालून चालली आहेत, लॉंग कटनी येत आहेत आणि आपण मस्त शॉर्टकट निवडलेला आहे.
आपण या बुरुजापर्यंत पोचलेलो आहे. वरती भगवा दिसतोय आपल्याला. आता या पायरीने आपण वर जाऊया. मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे मोरगिरी या साईडला. हा, तर या किल्ल्याबद्दलची माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्या मोरगिरीच्या ब्लॉगमध्ये पूर्ण तुम्हाला डिटेल्स मिळेल. मित्रांनो, या साईडला महाद्वार आहे. या साईडनं आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हे महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि इथे काही तोफा पाहायला मिळतात. मंदिराच्या सुरुवातीला हे नंदी पाहायला मिळतात. एक नंदी त्यातला भग्न अवस्थेत पाहायला मिळतं आणि आतमध्ये सुंदर असं मंदिर. मित्रांनो, हे आहे किल्ल्याचं महादरवाजा. आपण काल रात्री इकडनं प्रवेश केला होता, पण रात्रीचे आपल्याला तो दाखवता आला नाही. हे जर महाद्वार बघितलं, हे काय तर मराठा साम्राज्यामधलं कुठलंही महाद्वार तुम्ही बघाल तर इथे तुम्हाला गोमुखी बघायला मिळतं. गोमुखी यासाठी की त्यामुळे आपल्याला आपला जो महादरवाजा आहे हा गडाच्या खालच्या बाजूनी दिसत नाही, त्यामुळे गडाचा मुख्यद्वार कुठे आहे त्या हे बघून तिथे तोफ डागणं खूप कठीण जातं. तर ह्यासाठी महाराजांनी प्रत्येक किल्ल्याचे जे दरवाजे आहेत किंवा महाद्वार आहेत हे गोमुखी बनवण्यात आले आहेत. तर मित्रांनो, याला म्हणतात गणेश दरवाजा, जो मी आता तुम्हाला माहिती सांगितली, गोमुखी दरवाजा. आणि या साईडला हा बुरुजासारखा आकार दिसतोय आणि तो समोरचा एक बुरुज, तिथून तोफा डागू शकतो आपण डायरेक्ट. आणि हा पायरी मार्ग, इथून आपल्याला जायचं आहे खाली. मित्रांनो, गणेश दरवाजाकडे जात असताना थोडं खाली, गणेश दरवाजाच्या थोडं खाली आपल्याला ही गुफा लागते, छोटीशी गुफा आहे. त्या गुफेपासून आपण खाली आलो आणि या साईडला अजून एक आपल्याला गुफा लागली आणि त्यामध्ये पाण्याचा टाका आहे कदाचित, बघूया.
हे बघा, सुंदर पाणी आहे इकडे, पिण्याचं पाणी आहे.
माझं ब्लेडर काढ.
हा मित्रांनो, खूप सुंदर पाणी आहे इथलं, एकदम स्वच्छ आहे. खालचा तळही दिसतोय, तर तुम्ही हे पाणी पियासाठी वापरू शकता. खूप सुंदर पाणी आहे आणि हेच पाणी आम्ही आता प्यायला घेतलेलं आहे. बाहेरचं वातावरण इतकं उष्ण आहे, खूप ऊन आहे बाहेर. त्या साईडला वरती पाण्याचं टाकं होते ते सुंदर पियायचं. आपण परत तिथून अजून थोडं खाली आलोय. काल रात्री तुम्हाला मी दाखवलं, हेच ते गणपती बाप्पाचं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे, मूर्तीही खूप सुंदर आहे. आणि ह्या साईडला गुहा पाहायला मिळते आपल्याला. आपण जरा आतमध्ये जाऊन बघूया. हिला गुप्त गुहा असं म्हणतात. सुंदर गुहा आहे. पावसाळ्याच्या टायमाला आपण इथे स्टे करू शकतो. आणि आता आपण इथे थोडीशी विश्रांती घेणार आहे. या सुंदर मुलीने आमपण बनवून आणलेलं आहे, ती आता इथे आपल्यासाठी बनवतीये. अरे
देखो, ये आमपन्ना बहुत महंगा है.
टाक अजून, अजून टाक अजून.
कितीचा विचार?
कितने का है ये?
100 रुपये का एक.
पूरा 100 रुपए का.
क्यों प्यार वाला आमपना है?
नहीं,
प्यार वाला आमपन्ना नहीं है, क्योंकि ये मैंने ही बनाया है, टैटू वाली ने बनाया है, इसीलिए इसका पैसा 100 रुपये.
प्यार से बनना है वो आम पन्ना.
ठीक है,
<laughs> 150 रुपये, 1.5 रुपया देगा, चलेगा क्या?
कुछ नहीं चलेगा तुम्हारा. इसमें हम डालेंगे थोड़ा सा शुगर, ठीक है,
म्हणजे कुठल्या जमान्यातलं फक्त आपलं.
इसमें थोड़ा सा चुटकी भर नमक इस करके डालेंगे. कैसा डालने का, असं करून थोडंसं मीठ टाकायचं. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये पाणी दाखवायचं आहे आपण ब्लेडरने.
चालेल.
हितेश पण कुठेतरी गेलेला वाटतं. हितेश पण ऑनलाईन.
कसा नळे
आमचा नळ ह्या
आता है ग्लास गार्निशिंग चालू है.
गार्निशिंग बघा, ह्याचेच पैसे देतो घेणार आहेत आम्ही तुमच्याकडून 100 रुपये. आणि आम्ही एवढे वर घेऊन आलोय सगळं सामान, त्यातही पण 100 रुपये. ठीक आहे.
फ्री में पी के जाएंगे, एक रुपये नहीं देंगे.
तुला तर कोण देत नाही येणार आहे पहिली गोष्ट.
बोलो जरा, तुम्हारा ओपिनियन क्या है इस पे?
फ्री में पी के जाएंगे, एक रुपये भी नहीं देंगे. पानी हमने भरा है.
कुछ नहीं मिलने वाला है तुमको.
आणि हे आपण त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं होत त्याच्यातून आता मस्त
ह्यांची कॅट बघ ना, हे बघ पर्शियन कॅट.
असं आहे.
ये आमपना ये.
बघा, मस्त तयार झालेलं आहे.
आता मी पिणार.
अरे, तुम्ही बनत आहे, तुम्ही पिताय, हे नाही चलेगा.
<laughs>
वाह.
मैं दिखाती हूँ वाय के वाय.
इसका रिएक्शन दिखता नहीं है टोपी वाला. <laughs>
थांब.
का वाह.
अच्छा. थोडा.
मित्रांनो, आम पण आपण ट्राय केलं. आता नीलमने आणलेलं आहे बनवून लिंबू सरबत.
पण मला पण चष्मा आला.
आता ती आपल्याला दाखवणार आहे लिंबू सरबत बनवायचं आणि ती आपल्याला लिंबू सरबत प्यायला देणार आहे. ये है आम पन्ना वाली बाई और ये है लिंबू सरबत वाली बाई.
दोनों बाई में फरक है. हे आम्ही असं सिरप बनवून आणतो घरून.
हाँ.
ह्याला ह्याच्यात टाकायचं थोडंसं. बस, आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. डालो पाणी.
वो ग्लास, वो छोटा पैक है, हमको छोटा पैक नहीं चाहिए, हमको बड़ा पैक चाहिए.
अरे बस होगा, इतना बस होगा, वो सिरप है.
ठीक है, अभी इसमें हम पानी डालेंगे.
हे पाणी डाल.
आता नीलम करते ह्याच्यामध्ये पाणी ॲड. नळाला पाणी आहे का?
पाणी गेलं आमचं.
पाणी गेलं तर ए दुसऱ्या नळाला पाणी आलं. हे मस्त असं बनवून झालेलं आहे. आता ते मिक्स करायला लागणार आहे. तिकडे ग्लास आहे, त्याच्यात तू मिक्स कर.
गरज नाही मिक्स करायची.
तो बघ तो ग्लास. हां, अभी यहाँ पे अपना नींबू शरबत रेडी होने वाला है.
इसको भी नमक, मीठ, मसाला, मिरची डालो.
ते टाक ना कार्डवरचंच.
त्याच्या साईडला कपडा.
इथे गार्निशिंग चालू आहे.
त्याला ओलं करायला लागतं नीलम आधी.
वाह वाह, क्या बात है, वाह.
झालं का?
ट्राय.
वाह.
पानसट झाले.
मस्त आहे.
झालं.
एक नंबर मस्त होतं लिंबू सरबत आणि आम पन्ना पण एकदम मस्त होतं. लिंबू सरबत मेड बाय नीलम आणि आम पन्ना मेड बाय निकिता.
लिंबू जरा फुकट आहे. कसं वाटतं? छान झालं.
आणि फुकट पिणारा मी. तर फायनली मित्रांनो, सुंदर असा कोरीगड आपला फिरून झालेला आहे. खूप सुंदर, खूप मजा केली आम्ही. ट्रेकिंगला पण खूप मजा आली. फक्त एक छोटासा लॉस झाला. <laughs> छोटासा नाही, खूप मोठासा लॉस झाला आहे. आमचा ड्रोन तिकडे क्रॅश झाला, त्यामुळे आम्हाला ड्रोन शॉट्स चांगले चांगले घेता नाही आले. पण एखाद दोन शॉट्स जे मी घेतलेत ते तुम्ही बघितलेच असाल. तर इतके काय चांगले नाही आलेत, पण ठीक आहे. आज आपला ड्रोन लॉस झाला त्यामुळे आपल्याला तिथले पण एकंदर ट्रिप खूप चांगली झाली, खूप मजा केली. रात्री पण सकाळी पण मॅगी बनवायला आणि नंतर ह्या दोघींनी आपल्याला दाखवले ते आमपन्ना आणि लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
तुम्हाला बघून मजा आली असेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
बाय.